ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीनं तिथीनुसार शिवजयंती उत्साहात साजरी होणार. पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर शिवपुत्र यांच्या वतीनं शिवजयंती निमित्त सांगली, कोल्हापूर, सातारा येथे विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यात येणार असून तसेच प्रसाद वाटप करण्यात येणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज चौक कराड, सदाशिवगड सह्याद्री चौक सातारा, छत्रपती संभाजी महाराज चौक सांगली येथे शिवनेरी शिवज्योत प्रज्वलित करण्यात येणार आहे. यासाठी विशेष मार्गदर्शन सुनील जाधव सर पुणे, अभिजित दादा लिमये सांगली व प्रशांत प्रतापराव हरगुडे यांचे लाभले. संबोधन एकनाथ माळी सर करणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.